Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
खासदार संजय मंडलिक यांच्या विजयासाठी मुरगुडकरांनी केली वज्रमूठ. मुरगुडचे भूमिपुत्र असणाऱ्या विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना मुरगुड शहर आणि मुरगुड परिसरातून विक्रमी मताधिक्य प्राप्त करण्यासाठी मुरगुड शहरातील सर्व गटातील नेते व कार्यकर्ते यांनी वज्रमूठ बनवली असून मुरगुडसह परिसरात उच्चांकी मताधिक्य देऊन कागल तालुक्यात गतवेळीपेक्षा 1.5 लाखाहून अधिक मताधिक्य मिळवून देण्यासाठी सर्वांना कंबर कसण्याचे आवाहन उपस्थित सर्वच नेते व कार्यकर्ते यांनी केले आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पालकमंत्री हसन मुश्रीफ होते. यावेळी गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील, शेतकरी संघाचे चेअरमन प्रवीणसिंह पाटील, नगराध्यक्ष राजेखान जमादार, नामदेवराव मेंढके, अनंत फर्नांडिस या सर्वच गटातटाच्या नेत्यांनी एकत्र येत एकीची वज्रमूठ दाखवली. खासदार संजय मंडलिक यांनी उमेदवारीची चर्चा, घोषणा, पक्षाच्या बैठका याविषयी माहिती देऊन ग्रामदैवत अंबाबाई मंदिराची पूर्तता व वास्तुशांती सोहळ्याच्या निमित्ताने मुरगुड एकसंघ झाले हे चित्र पुढच्या काळातही कायम करण्याचा आपला प्रयत्न असेल. पेन्शनरांचे गाव अशी ओळख न ठेवता मुरगुड सर्वांग सुंदर गाव बनवण्याचा प्रयत्न केला जाईल. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षानंतर एकनाथराव शिंदे यांना आम्ही पाठबळ दिले, यामुळे जिल्ह्याला तब्बल 800 कोटींचा निधी देता आला. तालुक्यातील जिल्हा परिषद निहाय तसेच मुरगुड, कागल, गडहिंग्लज शहराला दिलेल्या 170 कोटी 72 लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांची माहिती यावेळी मंडलिक यांनी दिली. पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, दिवंगत लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांचे वेदगंगा नदीकाठावरील पाण्याचे ऋण फेडण्याची मतदारांनाच ही संधी आहे. मुरगुडसह तालुक्याच्या विकासाचा पाया दिवंगत मंडलिकांनी घातला आहे. मंडलिक यांच्या विचारांवर श्रद्धा ठेवणारे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. मतदानाची टक्केवारी वाढल्यास उच्चांकी मताधिक्य गाठण्यास मदत करणार आहे. गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील व शेतकरी संघाचे अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांनी मुरगुड शहरात जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याचा शब्द दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, राणा प्रतापसिंह सासने, माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, अनिल सिद्धेश्वर, कॉन्स्टेबल अशोक चौगले, विशाल भोपळे, दिगंबर परीट यांनी मनोगते व्यक्त केली. ॲडव्होकेट सुधीर सावर्डेकर यांनी स्वागत केले. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी प्रास्ताविकामध्ये मुरगुड शहराच्या विकासातील खासदार मंडलिक आणि नामदार हसन मुश्रीफ यांच्या कोट्यावधी रुपयांची विकास कामे दिल्याची कृतज्ञतापूर्वक नोंद केली. दगडू शेणवी यांनी आभार मानले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अनंत फर्नांडिस, बजरंग सोनुले, जयसिंगराव भोसले, संतोष वणकर, अशोक खंडागळे, संजय गांधी निराधार समिती सदस्य राजू आमते, छोटू चौगले, BS Khamkar, Namdev Bhandigre, Kiran Gavankar, Sunil Ranaware, Suhas Kharade, Dattatray Mandlik, Sandeep Kalkutki, Sunil Ranaware, Maruti Kamble, Digambar Parit, Sambhaji Angas, Sanjay Morbale, Vilas Gurav, Rangrao Patil, Bajrang Sonule, doctor Sunil Chougale, Ashok Khandagale, Datta Jadhav, Suhas Kharade, Vishal Suryavanshi, Vastad Ananda Godhade, Nitin Dinde, Vijay Kale यांच्यासह शहरातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. Live 24 तास न्यूजसाठी समाधान म्हातुगडे.
सदाशिवरावांचा वारसा कामामधून घडे, शिवसेनेच्या यशकीर्तीचे वाजतात चौघडे. नाही प्रसिद्धीचा अट्टाहास, केल्या कामांची दणकून रास. केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. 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 महायुतीचं धनुष्यबाण, कष्टकऱ्यांना त्याची जाण, हित समाज सेवेची आण, उभा वादळात खंबीर, निर्भीड कणखारा झुंजार हा पुन्हा दिल्लीमध्ये जाणार. अहो केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. गोरे गरिबाचे एकनाथ, चला देऊया त्यांना साथ. बाळासाहेबांची विचार क्रांती पुन्हा महाराष्ट्रात घुमणार. नाही प्रसिद्धीचा अट्टाहास, केल्या कामांची दणकून रास. संजय मंडलिक खासदार, केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार. संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.